सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गाच्या 9 रूपांच्या स्मरणात साजरा केला जातो. स्त्री शक्तीला हा उत्सव समर्पित केला गेल्याने वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि दैवी शक्तीचे हा सण प्रतीक आहे. नव म्हणजे 9 आणि रात्री म्हणजे रात्र. या 9 रात्रींमध्ये भक्त दुर्गादेवीच्या विविध रूपांची पूजा करतात, तसेच देवीचे घट बसवून व्रत करतात. या शारदीय नवरात्र उत्सवात घटस्थापना केली जाते. संपूर्ण 9 दिवस navratri देवीची पूजा आणि गोंधळ घालून देवीच्या मंदिरात हा उत्सव साजरा करण्यात येतो. नवरात्र म्हटलं की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्र उत्सव हा देवी दुर्गांच्या नावारूपानं समर्पित असतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. तर अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. तर यावर्षी navratri 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे, त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसेल, त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीत घटस्थापना कशी करायची, त्याचबरोबर घटस्थापनेसाठी आपल्याला आधीच कोणत्या साहित्याची जुळवाजुळव करायची आहे, कोणत्या मुहूर्तावरती आपल्याला घटस्थापना करायची आहे, त्याचबरोबर घटस्थापनेसाठी घरामध्ये किंवा देवपूजेमध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे नियम पाळायचे आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. नवरात्रोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर यंदा 22 ऑक्टोबर रोजी घटस्थापना म्हणजेच सर्वत्र देवीचे आगमन होणार आहे. यानंतर पुढील 9 दिवस देवीची उपासना केली जाणार आहे. देवीच्या आगमनाच्या आधीच आपल्याला घरामध्ये संपूर्ण स्वच्छता करायची आहे. पूर्ण घरातील जाळ्या, जळमटं, धूळ हे सर्व आपल्याला स्वच्छ करायचं आहे. देवघराची छान अशी स्वच्छता करून देवघर घासून आपल्याला त्यानंतर नवरात्रीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर सकाळी लवकर उठून आपल्याला सुचिरभूत होऊन सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. तर देवघरामध्ये इथे पहा, सर्व देवांच्या मूर्ती मी स्वच्छ घासून आणि त्यांना पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. त्यानंतर छान अशा आसनावरती आपल्याला विड्याच्या पानावरती या दिवशी देवांना आपल्याला विराजमान करायचं आहे. म्हणजे देव आपले किंवा टाक असतील तुमच्या घरामध्ये तर हे विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला नवरात्रीमध्ये घरातील देवघरातील देवांना हलवायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवघरातील देवांना स्नान घालायचं नाही. navratri पूर्व किंवा दसऱ्यानंतर देवांना स्नान करायचं आहे.
घटस्थापना नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. देवपूजा झाल्यानंतर आपण घटस्थापना करून घेणार आहोत. देवीची पूजा किंवा घटस्थापना करण्याच्या आधी त्या ठिकाणी स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. ते पूर्णपणे स्वच्छ करा आणि शक्य असल्यास गंगाजल शिंपडा. स्वच्छता सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते आणि पूजेचा प्रभाव देखील वाढवते. सर्वप्रथम रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला असं छान असं स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. आपल्या शेतात जी पिकं पिकवली जातात त्यातून आपलं पोट भरतं, त्याप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेलं असतं. घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते, त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटासमोर उगवतं. या 9 दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते. तर ही स्वच्छ आणि पवित्र माती असावी. आपण शेतातील ही माती वापरू शकतो, पण शहरी भागांमध्ये जर माती मिळत नसेल तर विकत ही माती मिळते. ती अशी स्वच्छ करून आपल्याला घ्यायची आहे. त्यातील मोठे मोठे खडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. स्थापनेसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊयात. इथे पहा, माझ्याकडे देवीचा फोटो आहे, तर देवीचा मी फोटो घेतलेला आहे. देवीची मूर्ती घ्यायची आहे. देवीची मूर्ती नसेल, तुमच्याकडं टाक असेल तर आपल्या कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला akhand diva लावायचा असतो, त्यासाठी असा मोठ्या आकाराचा दिवा घ्यायचा आहे. अखंड आपल्याला दिवा लावण्यासाठी मोठी वात लागणार आहे, तर ती वातही घ्यायची आहे. हळदी कुंकू, विड्याचं साहित्य घ्यायचे आहे, फुलं, फुलांची वेणी, गजरे, इथं मी कमळाचं फूलही घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला खाऊची म्हणजे नागवेलीची पानं लागणार आहेत. आपल्याला इथे अखंड दिव्यामध्ये टाकण्यासाठी मोहरीचं तेल किंवा तुमच्याकडे जे साधं तेल उपलब्ध असेल ते टाकायचं आहे. इथे मी देवीसाठी सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहे त्यासाठी आपल्याला परडी आणायची आहे. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणायचा आहे. देवीची मूर्ती, फोटो, विड्याची पाने, लाल धागा, लाल वस्त्र, 7 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, नाणे, कापसाच्या वाती, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप आणि रांगोळी. या दिवसांमध्ये बऱ्याच महिला दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतात. जर तुम्ही हे पाठ करणार असाल तर त्याचं पुस्तक आपल्याला लागणार आहे.
पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांची माळ असते, तर विड्यांची पानंही आपल्याला जास्तीची लागणार आहेत. घटस्थापनेचा मुहूर्त पाहून घेऊयात. सोमवार 22 सप्टेंबर 2025 या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे. सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 आपल्याला हा मुहूर्त आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 तुम्ही घटस्थापना या काळामध्ये करू शकता. तर आपल्याला देवीचे मंत्र म्हणत 4 वेळा तळहातावरती पाणी घेऊन प्यायचं आहे. त्याचबरोबर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करायचा आहे. संकल्प करायचा आहे, मी अमुक गोत्रात अमुक नावाचा किंवा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला स्थैर्य, क्षेम, आयुष्य, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अद्भुत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे या या संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे असे म्हणून आपल्याला संकल्प करायचा आहे. आपल्याला देवीच्या नवार्णव मंत्राचा जपही करायचा आहे आणि घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची पूजा करून आपण घटस्थापनेला सुरुवात करणार आहोत. navratri त 9 दिवस akhand diva लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत असे म्हणतात. या अखंड दिव्याला विझू न देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचे नाही. navratri मध्ये अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळायचे आहे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्यायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवरती ठेवायचा नाही. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवायचा आहे आणि नंतरच लावायचा आहे. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवरती दिवा ठेवत आहात तर त्याला खाली आधी अष्टदल कमल ठेवायचं आहे. हे अष्टदल कमल आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाचे देखील काढू शकता. अखंड दिव्याची वात ही रक्षासूत्र म्हणजेच कलावापासून बनलेली असावी. 1.25 हाता मापाचा हे रक्षासूत्र असते. पूजेत वापरायला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात.
akhand diva लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा देखील वापर करू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास आपण वापरू शकता. akhand diva देवी आईच्या उजव्या बाजूस आपल्याला ठेवायचा आहे. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याला एक वार वरती काचेचं झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नका. दिवा स्वतःच शांत होऊ द्या. akhand diva तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा आणि देवी आईला विनवणी करावी की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. navratri च्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करताना सर्वप्रथम सर्व देवी देवतांची आपल्याला आवाहन करायचं आहे. जिथे घट मांडणार आहोत तिथे सर्वप्रथम आपल्याला अक्षदांचं आसन द्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती मी इथे एक छोटीशी पत्रावळी घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला घटातील पाणी खाली झिरपणार नाही. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जी टोपली घेतली होती तर ती टोपली ठेवायची आहे. बऱ्याच ठिकाणी मातीचं भांडंही असतं तर ते ठेवायचं आहे. त्या टोपलीमध्ये आपण साफ करून घेतलेली माती टाकायची आहे. आधी अर्धीच माती आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सप्तधान्य टाकायचे आहे. त्याच्यामध्ये जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी, गव्हाच्या ओंब्याचा याच्यामध्ये समावेश करायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला अजून एकदा माती टाकून हे सर्व धान्य जास्त खाली जाणार नाही याची दक्षता घेऊन त्याच्यावरती फक्त माती आपल्याला थोडी थोडी करून टाकायची आहे. जो आपण कलश घेतला होता तो कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्याला आपण असा लाल पिवळा धागा गुंडाळणार आहोत. त्या कलशातील पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, एक फूल या पद्धतीने कलशामध्ये आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर 5 अशी विड्याची पानं घ्यायची आहेत. त्याला छान असं हळदी कुंकू लावून ही 5 विड्याची पाने आपण कलशावरती एक एक करून ठेवणार आहोत. घटस्थापना करत असताना मुखामध्ये एकतर देवीचा मंत्र म्हणायचा आहे, नवार्णव मंत्र म्हणला तरीही चालेल. घटाला आपल्याला स्वस्तिक किंवा असे नाम ओढून घ्यायचेत. एकतर आपण स्वस्तिक काढायचं आहे, त्याचबरोबर असे 5 हळदीचे आणि 5 कुंकवाचे आपल्याला नाम ओढायचे आहेत. त्यानंतर या घटावरती आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. तर बऱ्याच ठिकाणी श्रीफळाला मुखवटाही लावला जातो. त्याचबरोबर श्रीफळाला आपण अशा पद्धतीनेही सजवू शकतो. पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांची माळ असते, मग झेंडूची फुले, मोगऱ्याची फुले, पिवळ्या रंगाची फुले, शेवंती, सोनचाफा, अनंत, तगर, कन्हेर, तेरडा, जास्वंद अशा वेगवेगळ्या फुलांची माळ रोज घटाला बांधली जाते.
त्यानंतर हे श्रीफळ आपण देवीचं नाव घेऊन आपण कलशावरती हे श्रीफळ ठेवायचं आहे. तुम्ही कलशही ठेवू शकता किंवा याला असा मुखवटाही लावू शकता. तर मी गेल्या वर्षी असा मुखवटा लावून देवीची घटस्थापना केली होती आणि प्रत्यक्षात घरामध्ये देवी विराजमान आहे असा भास मला प्रत्येक वेळेस होत होता. तर पहिल्या दिवशी ही माळ नागवेलीच्या पानांची म्हणजे विड्यांच्या पानांची असते. तर ही माळ आपल्याला इथे चढवायची आहे. दीप, धूप, फुलं, अक्षदा हे सर्व वाहून आपल्याला देवीची पूजा करायची आहे. तर या पूजेमध्ये तुम्ही जर देवीचा टाक ठेवत असाल तर देवीचा टाक आपल्याला झोपून ठेवायचा आहे. विड्याच्या पानावरती देवीचा टाक झोपून ठेवा. टाकाची पंचोपचार आधी पूजा करायची आहे. तर इथे पहा आपली सर्व पूजा आणि घटमांडणी झालेली आहे. रोज थोडं थोडंसं आपल्याला या धान्याला पाणी व्हायचं आहे, म्हणजे पाणी आपण टाकताना ते जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. माती ओली होईल एवढंच पाणी आपल्याला या मातीमध्ये टाकायचं आहे. सर्व झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. एखादा गोडाचा पदार्थ आपण नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचा आहे. navratri च्या काळात संपूर्ण 9 दिवस सकाळ आणि संध्याकाळी आपल्याला पूजा करायची आहे. दोन्ही वेळा मंत्रांचा जप करायचा आहे, आरती देखील करायची आहे. navratri च्या काळात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळा नैवेद्य देखील दाखवला जातो. रोज घटावरील भगवतीची आपल्याला दुरूनच पंचोपचार पूजा करून घटास माळ चढवायची आहे आणि आरती करायची आहे. 9 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे करायचे आहेत. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला आपल्याला फुलोरा करायचा आहे. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुळाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलायचा आहे. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त, अभिषेक व पंचोपचार पूजा करायचा आहे. त्यानंतर कुळाचार पूर्ण करून नारळ फोडायचा आहे. पूर्णाच्या 21 दिव्यांची महाआरती करायची आहे. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवासनं भोजन करायचं आहे आणि भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी सीमा उल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानांसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदेवताला व घरातील ज्येष्ठांना द्यायचं आहे. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळवायचे आहे आणि पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करायचं आहे. घटाची माती आपल्या शेतात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जन करायची आहे.
महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो फार उन्मत्त झाला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी, त्यावर आपले नियंत्रण असावे म्हणून त्याने इंद्राला हटवले आणि त्याचा राज्यकारभाराच आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ ओढवला. एवढे मोठे पराक्रमी देव पण तेही भयभीत झाले. काय करावे त्यांना सुचत नव्हते. अखेर सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ते शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्या त्रासापासून आम्हाला सोडवावे अशी विनंती त्यांनी केली. ते सारे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश संतापले. त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठवले. देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे 9 दिवस हे युद्ध चालले होते. अखेर शक्तिदेवीने त्या राक्षसांचा वध केला व सर्व देवांना आणि सृष्टीला त्यांच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्तिदेवी महिषासुरमर्दिनी असेही म्हणतात. अश्विन नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटाने उत्साहाने साजरा करतात. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला होता. या अवताराचे वेगवेगळ्या रूपात पूजन केले जाते. ब्रह्मदेवापासून सरस्वती, विष्णूपासून महालक्ष्मी व शंकरापासून महाकाली या देवी निर्माण झाल्या असे मानले जाते. माता शक्तीची मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत. त्यातील काही सौम्य आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरितालिका, श्रावणातील मंगळागौर, अश्विनातील ललितागौरी ही सौम्य रूपे आहेत. ऐश्वर्याची देवी महालक्ष्मी आणि विद्येची ज्ञानाची देवी महासरस्वती ही ती रूपे आहेत. रूपे अनंत तरी ईशतत्व एकच. त्या देवीचा हा उत्सव. या नवरात्रात देवी युद्ध खेळून थकलेली असते, म्हणून 9 दिवस फक्त तिची सेवा करावी व दसऱ्याला दर्शनाला जावे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची संपूर्ण पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारायला विसरू नका. चला तर मग भेटूया असाच एका छानसा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.